नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये चारशे नव्वद जागांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. यामध्ये तुम्हाला वेतन या पदासाठी चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार या पेस्केलमध्ये मिळत आहे. स्टार्टिंग सॅलरीज तुमची एक लाखच्या वर या ठिकाणी प्रति महिना राहणार आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, काय काय माहिती आपल्याला अवेलेबल आहे ते आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण बघूया डिपार्टमेंट कोणता आहे ज्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. तर बघा, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया, भारतीय प्राधिकरण, विमान प्राधिकरण यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ही जी कंपनी आहे ए Miniratna category one public sector enterprise आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणार आहे. त्यामुळे नक्कीच कंपनी एक टॉपची तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे जॉब करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर. यामध्ये त्यांनी सांगितलेलं की एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया या invites applications from eligible candidates as per criteria for online apply तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. ज्यामध्ये पद जे भरले जाणार आहे त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. मात्र जाहिरात जी आहे ती सोळा दोन दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झालेली होती. एप्रिल तारखेपासून किंवा एप्रिलच्या महिन्यापासून या या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन आता सुरुवात झालेली आहे. बघूया पदाची माहिती घेऊया. त्या पदासाठी लागणारा पेस्केल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पद जे भरलं जाणार आहे ते आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्हचं, कनिष्ठ कार्यकारी आपण म्हणू शकतो. हे पद आहे जे ग्रुप बी मधलं ई वन लेवल मधलं पद आहे, ज्यामध्ये चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार पेस्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी ही टॉपची आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला म्हणजे बेसिक पे सोडून तुम्हाला या ठिकाणी dearness allowance, increment at three percent of basic pay pay per annum, perks at thirty five percent of basic pay, H R A, other benefits किंवा मेडिकल बेनिफिट्स या सर्व गोष्टी मिळत आहेत. आणि सी टी सी तुमची प्रत्येक इयरली जे असणार आहे ते तेरा लाख रुपये राहणार आहे. त्यामुळे मंथली तुम्हाला स्टार्टिंगलाच एक लाखापेक्षा जास्त सॅलरी तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मिळत आहे किंवा त्या जवळपास तुम्हाला सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे. बघूया व्हॅकन्सीची माहिती घेऊया. तर बघा, व्हॅकन्सीज आणि रिझर्वेशन ज्युनियर एक्झिक्युटिव्हची पदे भरली जाणार आहेत, ज्यामध्ये ज्युनियर एक्झिक्युटिव्ह आर्किटेक्चरच्या तीन जागांसाठी भरती होत आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग सिव्हिलच्या नव्वद जागा भरल्या जातील. इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकलच्या एकशे सहा जागा आहेत. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्सच्या दोनशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. तर आय टीमधल्या तेरा जागा या ठिकाणी ज्युनियर एक्झिक्युटिव्हच्या भरल्या जाणार आहेत. जे कॅटेगरी वाईजचं विश्लेषण दिलेलं आहे, ज्यामध्ये open, E W S, O B C, S C, S T यासाठी जे जागांचं विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त हँडिकॅपसाठी सुद्धा जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्हाला पाहता येतील. त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. पुढे बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे तर बघू शकता, ज्युनियर एक्झिक्युटिव्ह आर्किटेक्चरसाठी बॅचलर डिग्री इन आर्किटेक्चरमधली आणि त्यांचं रजिस्ट्रेशन काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरमध्ये, प्लस तुमच्याकडे गेटचा पासिंग असणे आवश्यक आहे. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही टेस्ट पेपर दिलेला असणे आवश्यक आहे गेटचा या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी. गेट कंपल्सरी आहे मित्रांनो एक्झाम. दोन हजार चोवीसमधली गेट जर तुम्ही अपिअर झालेला असाल तर किंवा त्याच्यामध्ये तुमचा पॉझिटिव्ह स्कोर असेल तरच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येईल, कारण त्या बेसिसवरच तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. सेपरेट एक्झाम प्रॉब्ली घेतली जाणार नाही आहे.
Junior Executive Engineering Civil, again bachelor degree सिव्हिलमधली आणि त्यानंतर गेट अपिअर्ड असणे आवश्यक आहे. इलेक्ट्रिकलसाठी बॅचलर इंजिनिअरिंग डिग्री इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीमधली आणि त्याचबरोबर इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधला गेट पेपर कोड ई तुम्ही अटेम्प्ट केलेला असणे आवश्यक आहे. इलेक्ट्रॉनिक्ससाठी सेमच क्वालिफिकेशन, बॅचलर डिग्री आणि गेट पेपर. आणि आय टीसाठी सेमच मित्रांनो, बॅचलर डिग्री इंजिनिअरिंग टेक्निकल किंवा एम सी ए झालेलं असेल तरी चालेल, मात्र त्यानंतर तुमच्याकडे गेट अपिअर्ड असणे आवश्यक आहे दोन हजार चोवीस पेपरसाठी. तुम्ही त्या गोष्टी आहेत मित्रांनो, जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल आणि गेटमध्ये जर तुमचा नुकताच पॉझिटिव्ह स्कोअर आलेला असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट काय राहणार आहे तर सत्तावीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहील, जे एक पाच दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. यामध्ये पाच वर्ष रिलॅक्सेशन एस सी एस टीला, तीन वर्ष रिलॅक्सेशन ओबीसीला मिळत आहे. या व्यतिरिक्त हँडिकॅपसाठी सुद्धा रिझर्वेशन आहे, ते तुम्ही पाहू शकता. यानुसार जर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर त्या ठिकाणी एज कॅल्क्युलेट करून अर्ज करू शकाल. या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे ते मित्रांनो गेट दोन हजार चोवीसमध्ये जे अपेड कॅन्डिडेट असतील त्यांच्या त्यांचे जे स्कोअर असणार आहे त्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होईल. दोन तारखेपासून यासाठी मित्रांनो ऑनलाईन Application आता सुरुवात झालेली आहे. एक पाच दोन हजार चोवीस एक मे दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. ए आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी अपडेट करायचे आहेत. या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तीनशे रुपये फॉर्म फी ओपन ओबीसीला घेतलेला आहे. S C S T handicap कॅन्डिडेटला या ठिकाणी फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी व्हिजिट करायचा आहे याच्या ऑफिशियल वेबसाईटवर, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. जर तुमच्याकडे गेट क्वालिफाय असाल, तुम्ही एक्झाम देणार असाल तर प्रयत्न करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलवर असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.